नमस्कार मुलांनो, आज आपण आपल्या ऑनलाईन वर्गामध्ये इयत्ता पाचवीचा सोळावा पाठ स्वच्छतेचा_प्रकाश या पाठाची माहिती घेणार आहोत. तसेच या पाठावरील प्रश्नांबाबत चर्चा करणार आहोत. या पाठामध्ये थोर समाजसेवक सेनापती बापट यांची माहिती दिलेली आहे. या पाठामधून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आलेले आहे. तसेच थोर समाजसेवक सेनापती बापट यांनी आपले जीवन स्वच्छतेसाठी कसे वाहून दिले याची माहिती दिलेली आहे. चला तर मग आपण या पाठात काय प्रश्न विचारलेले आहेत याबद्दल थोडासा चर्चा करूया. मुलांनो, याआधी जर आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल आणि आपण जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनला सुद्धा टच करायला विसरू नका. यामुळे आपल्याला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत जातील. तर चला बघूया. याच्यातला पहिला प्रश्न आहे मुलांनो, सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? बघा मुलांनो, याचं उत्तर आहे, जगामध्ये कोणतेही काम हलके नसते, त्यामुळे लोकांनीही स्वच्छतेच्या मोहिमेत सहभागी व्हावे असे सेनापती बापट यांनी सांगितले. दुसरा प्रश्न आहे, भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द का वापरला आहे? याचं उत्तर आहे, माझा या शब्दात आपल्या या शब्दापेक्षा अधिक स्वहक्काची जाणीव होते. साहजिकच स्वतःच्या वस्तूची अधिक काळजी घेतली जाते. त्याचप्रमाणे भारत माझा देश असून माझ्या देशातील संत महात्मा मंडळींप्रमाणे आपल्याही मनाचा विस्तार व्हावा आणि सगळीकडे जीवन स्वच्छ व निर्मळ व्हावे यासाठी भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द वापरलेला आहे. मुलांनो, खरोखरच माझा या शब्दामध्ये आपल्या स्वतःबद्दलची एखादी वस्तू आहे, स्वतःची वस्तू आहे, हा हक्क निर्माण होतो आणि हा हक्क या शब्दामधून दाखवलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या कोणत्या कृतीत बदल होत गेला आहे? तात्यांच्या कृतीमुळे कोण लोकांच्या कोणत्या वृत्तीत बदल होत गेला आहे? मुलांनो, इथे तात्या म्हणजे सेनापती बापट यांनी हातात झाडू घेऊन साफसफाई करणे हे काम गावकरी हलके समजत होते. तात्या मात्र हे काम अगदी आनंदाने करत होते. लोकांना उपदेश न करता तात्यांनी सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले. यातून लोकांच्या सफाई कामाबाबतच्या दृष्टिकोनात हळूहळू बदल होत गेला.
पुढचा प्रश्न आहे, थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? याचं उत्तर आहे, थोर व्यक्ती कोणतीही गोष्ट आपल्या कृतीतून समाजापुढे ठेवतात. या व्यक्तींचे आचरण पाहून समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण होत असतो आणि हीच आपल्याला एक शिकवण असते. मुलांनो, यापुढचे जे प्रश्न आहेत ते आपल्या मतानुसार लिहायचे आहेत, त्यामुळे या ठिकाणी उत्तर लिहिलेलं नाही, परंतु आपण चर्चा करूया. पहिला आहे, तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा राबवता? बघा, आता जरी शाळा बंद असतील परंतु आपल्या शाळा जेव्हा चालू असतात तेव्हा आपण रोज तर स्वच्छता करतोच. म्हणजे बघा, शाळेत गेल्यानंतर प्रथम आपण शाळेची साफसफाई करणे, आपल्या ताई असतील किंवा आपले मामा असतील, शिपाई मामा असतील, हे तर शाळेची साफसफाई करतातच, पण आपण सुद्धा गेल्यावर रोजच स्वच्छता करतोच. परंतु स्पेशल मोहीम आपण दोन ऑक्टोबर महात्मा गांधींचा जन्मदिवस, पंधरा ऑगस्टच्या आधी, सव्वीस जानेवारीच्या आधी, या काही स्पेशल दिवसांमध्ये आपण शाळेमध्ये एक वेगळी स्वच्छता मोहीम राबवत असतो. दुसरा आहे, जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करतात? बघा, हा प्रश्न आपापल्या शाळेनुसार अवलंबून आहे. जेव्हा आपण शाळेत स्वच्छता मोहीम राबवतो तेव्हा वर्गसफाई, शाळेचा परिसर सफाई, शाळेत बाग असेल तर त्या बागेतील कचरा काढणे, बागेतील गवत काढणे, शाळेची जे प्रवेशद्वार असेल त्या प्रवेशद्वाराची साफसफाई करणे इत्यादी अनेक कामे आपण स्वच्छता मोहिमेत करत असतो. मुलांनो, या ठिकाणी आपण प्रश्नांबाबत चर्चा केली. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि मुलांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच जोडलेले राहा पुढच्या व्हिडिओपर्यंत. धन्यवाद.